मी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने प्रशांत जुवेकर. आज जळगावच्या शिवतीर्थ चौकामध्ये समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रितपणे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन केलं. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण राज्य शासन आणि केंद्र शासनाकडे प्रमुख दोन मागण्या केल्यात. यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने नुकतंच वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपयांची मदत जाहीर केली. मुळात वक्फचा कायदाच हा असंवैधानिक असताना आणि तो कायदाच रहित करावा म्हणून मागे अनेक वर्षांपासून हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करत असताना, सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातल्या याचिका प्रलंबित असताना अशा पद्धतीने केवळ एक कार्यपद्धती म्हणून वक्फ बोर्डावर दहा कोटी रुपयांची खैरात करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही समस्त हिंदुत्ववादी संघटना या राज्य शासनाचा निर्णयाचा निषेध करतो. आमची मागणी अशी आहे की एकीकडे वक्फकडे वारेमाप संपत्ती मागच्या दहा वर्षात जमा झाली असताना त्या संपत्तीतूनच वक्फचा कार्यभार का चालू शकत नाही? त्याच्यासाठी सरकारी तिजोरीतून पैसा का द्यावा लागतो? समाजातल्या अनेक घटकांना आज सरकारी तिजोरीतून पैसा आवश्यक असताना तो दिला जात नाही आणि वक्फवर न मागणी करताही अशा पद्धतीने जी खैरात केली जाते अत्यंत चुकीचं आहे. हा निधी ताबडतोब मागे घेण्यात यावा ही आमची भावना आहे. नाहीतर हिंदूंच्या भावनिक रोषाला सामोरं जावं लागेल, याच्यासाठी राज्य शासनाने तयार राहावं लागेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची दुसरी मागणी आहे की ओ टी टी प्लॅटफॉर्मवर मागच्या काही वर्षांमध्ये जे भारतीय संस्कृतीला किंवा भारताच्या गौरवशाली इतिहासाला तडा देणारे काही वेबसिरीज ज्या बनवल्या गेल्या, अशाच पद्धतीने नुकतीच आमिर खानचे चिरंजीव जुनेद खान यांची महाराज नावाची वेबसिरीज येत होती. त्याच्यामध्ये हिंदूंचे साधू संत महाराज यांच्यावर अत्यंत अश्लाघ्य भाषेत अशा पद्धतीने चित्रण केलं आहे. अशा पद्धतीच्या ओ टी टी web series करून हिंदू धर्माला बदनाम करणं, हिंदूंचे साधू संत असतील, देवी देवता असतील, आश्रम व्यवस्था आहे, ह्याच्यावर एक प्रकारची श्रद्धा जी आहे हिंदूंची ती दूर करणं, अशा पद्धतीचं हे षडयंत्र आहे. हा ओ टी टी प्लॅटफॉर्म सरकारच्या कुठल्याही नियमावलीच्या अंडर येत नाही. आमची शासनाला मागणी आहे की याच्यावर एकतर सेन्सॉर बसवावं किंवा सरकारने एक नियम बसवावा. आत्ताच एक जुलैपासून नवीन नियम येत आहेत, म्हणजे विदेशांचे नियम आपण बासनात गुंडाळून ठेवतो जे इतके वर्ष चालू होते. ही खूप चांगली गोष्ट शासनाची, याबद्दल आम्ही सर्व त्यांचा आभार मानतो केंद्र शासनाचे. पण ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या संदर्भात पण कडक नियमावली बनवावी, ज्या अंतर्गत हिंदू देवी देवता, साधू संत यांची बदनामी होणार नाही, अशी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय. कलेक्टरला निवेदन देऊन आमच्या भावना आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.